सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे
आता आपण ज्या गोष्टीसाठी आतुरतेने वाट बघत आहोत, आजचा विषय आपल्यासमोर आपले आजचे प्रवचनकार माननीय आशुभाऊ शिरसाट यांनी समोर यायचं आहे आणि पुढील सूत्र स्वीकारायचे. आजचा विषय घेऊन येत आहेत बौद्ध धम्म. खूप सुंदर असा विषय आहे, कारण की बौद्ध धम्मात नेहमीच विज्ञानावर बोललं जातं आणि जगातील पहिला असा धम्म आहे जो विज्ञानवादी ठरलेला आहे. जागतिक कीर्तीत विज्ञानवादी धम्म फक्त एकमेव बौद्ध धम्म हा गणला जातो आणि या वर्षाचा सर्वोत्कृष्ट धर्म, इतर धर्म म्हणतात, आपण धम्म म्हणतो, याचा पुरस्कार सुद्धा जागतिक पातळीवर बौद्ध धम्माने जिंकलेला आहे.
अखिल विश्वाला शांती आणि करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम मी त्रिवार वंदन करतो. तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बुद्ध महासंघामाध्यमातून जी काही प्रवचन मालिका सुरू आहे, त्या प्रवचन मालिकेचं आजचं जे काही प्रवचन पुष्प आहे आणि त्या प्रवचन पुष्पाचा जो काही विषय आहे तो म्हणजे धम्म आणि विज्ञान, आणि त्रिवार साधुकार करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, मी प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही कारण की आपल्याला वेळ खूप कमी आहे आता. तर आजचा जो काही विषय धम्म याविषयी मी माझं या ठिकाणी जे काही माझी बौद्धिक क्षमता आहे त्या क्षमतानुसार मी हा विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. गहन विषय देखील तितका आहे.
जितका ज्याचा धम्मावर गाढा अभ्यास असेल तितका तो प्रगाढपणे तो विषय मांडू शकतो. आणि विषय मांडताना समोर जे बसलेले उपासक उपासिका असतात त्यांचं देखील त्याप्रमाणे आकलन पाहिजे. म्हणजे तो उपासक जो असतो, बौद्धाचार्य असेल किंवा केंद्रीय शिक्षक असेल किंवा प्रवचनकार असेल, तर त्याला देखील या ठिकाणी विषय मांडताना विशेष असा आनंद होत असतो. तर विषय खूप गंभीर आहे, परंतु मी माझ्या बौद्धिक क्षमतेनुसार आणि मी अगदी साधा आणि सोप्या पद्धतीने मी या ठिकाणी विषय मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर जो सुरुवातीला मी बोललो की आजचा जो काही विषय धम्म, तर सरांनी सांगितलं की आपला जो काही बौद्ध धर्म आहे तर हा इतर जे काही आहेत ते धर्म आहेत आणि आपला बुद्ध जो आहे बुद्धांचा धम्म आहे. तर मी सुरुवातीला या ठिकाणी धम्म या विषयाकडे जाण्यापूर्वी मला असं वाटतं की धर्म म्हणजे काय ते मी थोडक्यात या ठिकाणी सांगून देतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की धर्म म्हणजे काय आणि धम्म म्हणजे काय. मग त्याच्यानंतर आपला जो काही तर साधारणपणे विश्वामध्ये जे काही धर्म आहेत ते तुम्ही आम्ही आपण सर्वजण जाणतो की ख्रिश्चन धर्म असेल, इस्लाम धर्म असेल किंवा आपल्या भारतामधला हिंदू धर्म असेल, जगात बरेच धर्म आहेत, त्यापैकी काही काही मोजके जे एक धर्म आहेत जे ठळक धर्म आहेत त्यांच्याविषयी मी या ठिकाणी थोडक्यात माहिती देतो. तुम्ही आम्ही आपण जाणतो की ख्रिस्त धर्माचा जो काही संस्थापक होऊन गेलेला आहे त्याला, त्या संस्थापकाला येशू ख्रिस्त म्हणून त्यांचे जे काही अनुयायी आहेत ते त्यांचा आदर करतात, त्यांना ते देवाचा पुत्र म्हणून संबोधतात. तर ख्रिस्त धर्मामध्ये बायबलमध्ये असा उल्लेख केला आहे की त्या अनुयायाला तेव्हाच मुक्ती मिळू शकते ज्या वेळेला तो अनुयायी, त्या धर्माचा अनुयायी जोपर्यंत असं म्हणत नाही की येशू हा देवाचा पुत्र आहे आणि त्यांनी सांगितलेल्या आदेशानुसार जोपर्यंत तुम्ही पालन करत नाही तोपर्यंत तुम्हाला मुक्ती नाही. येशू ख्रिस्त धर्मामध्ये टाकलेली ही अट आहे आणि त्या धर्मामध्ये गॉड या संकल्पनेला मानलं जातं. त्यानंतर आपण येतो नंतरचा जो काही धर्म आहे तो म्हणजे इस्लाम धर्म. इस्लाम धर्मात अशी संकल्पना आहे की त्यांच्या धर्माचा प्रचार प्रसारासाठी 7 फरिश्ते म्हणतात ते, म्हणजे धर्मप्रसारक किंवा प्रेषित म्हणू आपण त्यांना. ते 7 फरिश्ते या ठिकाणी अवतरित झाले पृथ्वीवर आणि त्या 7 फरिश्त्यांमध्ये शेवटचा जो काही प्रेषित होता त्याला मोहम्मद म्हणून त्या ठिकाणी उल्लेख केला जातो आणि त्यांचं जे काही नाव आहे ते मोहम्मद बिन अब्दुल्ला बिन अब्दुल्ला मुतल्लिब असं त्या धर्मसंस्थापकाचं नाव आहे. आणि त्यांनी जो काही धर्म सांगितलेला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मी देवाचा दूत आहे, प्रेषित आहे आणि मला देवाने जे काही आदेश दिले ते आदेश कुराणाच्या माध्यमातून अवतरित झाले आणि मी जे काही तो धर्म सांगतोय तो अल्लाचा संदेश देणारा मी एक संदेशवाहक आहे. आणि कुराणमध्ये म्हटलंय की जोपर्यंत तो कुराणाचा जो काही अनुयायी असेल धर्माचा, इस्लाम धर्माचा, तो तेव्हाच त्या धर्मामध्ये त्याला निजात मिळेल किंवा त्याला मोक्ष मिळेल, जोपर्यंत तो हे मान्य करत नाही की मोहम्मद हा शेवटचा इस्लाम धर्मातल्या संस्कृतीतला शेवटचा पैगंबर आहे आणि त्यांनी सांगितलेला आदेश हा अल्लाचा आदेश आहे असा आम्ही जोपर्यंत मानत नाही तोपर्यंत त्याला देखील त्या ठिकाणी निजात म्हणजे मोक्ष मिळत नाही. तर अशा पद्धतीने इस्लाम धर्माकडे आपण जातो. त्यानंतर येतो यहुदी. यहुदी धर्माचा जो काही मोजेस म्हणून एक त्यांचा एक संदेशवाहक होऊन गेला आहे, तो एक शिक्षक देखील होता आणि एक नेता देखील होता. तर तो असं म्हणतोय की माझी जी काही उत्पत्ती झाली ती काही दैवी उत्पत्ती नाही, परंतु मी जे सांगतोय माझा जो काही आदेश आहे तो देवाचा आदेश आहे आणि ज्यांना कोणाला दुधामधाच्या प्रदेशात जायचं असेल तर त्यांनी मी सांगितलेल्या आदेशाचं आपण पालन जर केलं तर निश्चितच तुम्हाला मुक्ती मिळेल. तर अशा पद्धतीने यहुदी धर्मातला जो काही मोजेस आहे तो या ठिकाणी त्यांच्या अनुयायांना सांगतो. म्हणजे आपण जेव्हा आपण पाहतो ख्रिस्त धर्म, इस्लाम धर्म आणि मोजेसने सांगितलेला धर्म, तर या धर्मामध्ये जे काही धर्म संस्थापक होऊन गेले त्यांनी त्यांच्यासाठी विशेष असं स्थान निर्माण केले त्यांच्या धर्मामध्ये. आपण जेव्हा हिंदू धर्माकडे येतो तर हिंदू धर्माविषयी जर बोलायला गेलं तर त्यांच्या धर्माचा संस्थापक कोण हा खूप मोठा विषय होतो. म्हणून बाबासाहेबांनी बुद्धांनी त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये धर्म या चॅप्टरमध्ये सांगितलेलं आहे की हिंदू धर्मातला जो काही श्रीकृष्ण होऊन गेला आहे त्या श्रीकृष्णाने म्हटलंय की मी स्वतःच देव आहे आणि गीता हा माझा शब्द आहे. म्हणजे या ठिकाणी श्रीकृष्णाने स्वतःला विशेष असं स्थान हिंदू धर्मामध्ये गीतेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आपण केलेला आपण पाहतो. तर वरील जे काही धर्म आणि त्यांचे संस्थापक किंवा त्यांचे काही प्रेषित होऊन गेले, देवाचे दूत, कोणी म्हणते मी देवाचा पुत्र आहे, कोणी म्हणतो देवाचा दूत आहे, तर कोणी म्हणतं की मी देव साक्षात देवच आहे. अशा पद्धतीची प्रत्येक धर्माची आपापली एक संकल्पना आहे आणि त्यानुसार त्यांच्या धर्माचे जे काही अनुयायी आहेत त्यांचं अनुसरण करतात. तर मी आता येतो बुद्ध धम्माकडे. तर बुद्ध हा भगवान बुद्धांनी जो काही धम्म सांगितलेला आहे तो धर्म नाही, कारण की धर्मामध्ये आणि धम्मामध्ये फरक असा आहे की धर्मामध्ये एक ईश्वर असतो, धर्म सांगणारा कोणीतरी धर्माचा संस्थापक असतो आणि वरून त्याला जे काही आदेश आले त्याचं पालन करणं हे प्रत्येकासाठी बंधनकारक आहे किंवा त्याच्याशिवाय त्या अनुयायाला मुक्ती नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक धर्मामध्ये आपापली एक संकल्पना आहे. परंतु भगवान बुद्ध असं म्हणतात की मी कोणी देवाचा पुत्र नाही, मी साक्षात देव नाही किंवा मी देवाचा प्रेषित देखील नाही. मी जसं तुम्ही आम्ही आपण सर्वजण सर्वसाधारण आपल्या आईबाबाच्या पोटीला जन्म येतो, अगदीच त्याचप्रमाणे ते म्हणतात की मी देखील तुमच्यासारखाच या ठिकाणी जन्माला आलो आहे आणि राजा शुद्धोधन आणि माता महामाया यांच्या पोटी आलेला मी सर्वसाधारण असा मनुष्य आहे, असं भगवान बुद्धांनी, सिद्धार्थ गौतमांनी, बोधिसत्वांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर भगवान बुद्ध म्हणतात की मी मोक्षदाता नाही आहे. मी सांगितलं धर्मामध्ये ते ते आम्ही काय म्हणतात की जोपर्यंत तुम्ही धर्माचा आदेश मानत नाही तोपर्यंत तुम्हाला मोक्ष मिळणार नाही. परंतु भगवान बुद्ध काय म्हणतात की मी मार्गदाता आहे, मी मोक्षदाता नाही. मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवणार आहे की हा मार्ग तुम्ही या मार्गाने जर गेला तर निश्चितच तुमची या ठिकाणी निर्वाण सुखाची प्राप्ती होईल आणि तुम्हाला जो काही निर्वाण सुखाचा लाभ होईल तो खरोखर तुमच्यासाठी चित्त विमुक्तीचा अतिशय आदर्श असा मार्ग असेल, असं त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम सांगतात. तर भगवान बुद्धांनी जो काही धर्म कथन केलेला आहे तो या ठिकाणी आपल्याला त्रिपिटकाच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासाला मिळतो. आणि त्रिपिटकामध्ये जे काही सुत्त आणि गाथा सांगितलेलं आहे तर त्याचा आपण अभ्यास करताना आपण बुद्धां धम्मांविषयी आणि बुद्धांच्या कार्याविषयी आपल्याला त्या ठिकाणी बरीच माहिती या ठिकाणी मिळते. तर या ठिकाणी भगवान बुद्धांनी जो काही प्रथम उपदेश केलेला आहे तो आषाढ पौर्णिमेला या ठिकाणी उपदेश केला आणि पंचवर्गीय भिक्खूंना त्या ठिकाणी त्यांनी प्रथम धम्माचा उपदेश केला. आणि तो धम्माचा उपदेश करत असताना त्यांनी सांगितलं त्या पंचवर्गीय भिक्खूंना की भिक्खूंनो, हे जे काही जीवन आहे याचे दोन टोकं आहेत. एक आहे जीवनाचे अत्यंतिक असे दोन टोकं. एक म्हणतो एक टोक असं आहे की जे अतिशय सुख उपभोगाचे, म्हणजे खा प्या मजा करा, एक दिन मरायचं आहे, अशा पद्धतीचा मानणारा एक वर्ग आहे. दुसरा वर्ग असा आहे की जर आपण कायाक्लेश केली, कारण की पूर्वजन्मात आपण जर काही अकुशल कर्म केला असेल, पापकर्म केला असेल आणि ते जर आपण या जन्मामध्ये कायाक्लेश केला तर निश्चित आपली या ठिकाणी मुक्ती होईल, अशा पद्धतीने सांगणारा या ठिकाणी तत्व होतं. परंतु बुद्धांनी सांगितलं मी कायाक्लेश आणि जे काही सुखोपभोगाचे जे काही तत्व आहे या दोघांना मी मानत नाही. तर भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी मध्यम मार्गाचा उपदेश केलेला आहे, म्हणजे त्याला अष्टांग मार्गाचा उपदेश असं देखील या ठिकाणी म्हटलं जातं. तर भगवान बुद्ध म्हणतात की मला ईश्वराशी काही देणं घेणं नाही, मला आत्म्याशी काही घेणं देणं नाही, स्वर्ग याच्याशी मला काही घेणं देणं नाही. मग बुद्धांनी नेमकं काय सांगितलं? बुद्ध म्हणतात की जगात देव आहे, ईश्वर आहे, या कल्पना माझ्यासाठी अत्यंत गौण अशा आहेत. मग बुद्ध काय म्हणतात, जगातला कोणी व्यक्ती असेल, तो कुठल्याही देशातला असेल, कुठल्या प्रदेशातला असेल, कुठल्या जातीतला असेल, कुठल्या धर्म किंवा पंथ विचाराचा असेल, प्रत्येकाला दुःख आहे. बुद्धांनी काय केली, दुःखाची जाणीव करून दिली की जगामध्ये कुठल्याही देशाचा असेल, पंथाचा असेल, धर्माचा व्यक्ती असेल, त्यांना प्रत्येकाला दुःख आहे. म्हणून बुद्धांनी या ठिकाणी दुःखाची संकल्पना मांडली आणि दुःखांची संकल्पना मांडताना भगवान बुद्ध काय म्हणतात, माझ्या धर्माचा केंद्रबिंदू हा मनुष्य आहे आणि तो दुःखाने पछाडलेला आहे आणि त्याला या दुःखातून बाहेर कसं पडता येईल त्याच्यासाठी मी माझा धम्म या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि भगवान बुद्धांचा जो काही धम्माचा उपदेश आहे किंवा उद्देश आहे तो आहे मनुष्याला दुःखातून बाहेर काढणं, त्याला दारिद्र्यातून बाहेर काढणं आणि जगातून जे काही दुःख आहे ते नाहीसं करणं, हा धम्माचा प्रमुख असा उपदेश या ठिकाणी भगवंतांनी सांगितलेला आहे. तर धम्माचा पाया काय आहे? तर धम्माचा पाया हा दुःखाचे अस्तित्व मान्य करणे. जगातला कोणीच व्यक्ती असा म्हणू शकत नाही किंवा धर्माचा व्यक्ती देखील म्हणू शकत नाही की आमच्या धर्मात दुःख नाही आहे, की आमच्या धर्मातला कोणीच व्यक्ती दुःख नाही आहे. दुःख हे सर्वदूर पसरलेलं आहे आणि याला कोणीच नाकारू शकत नाही. म्हणून धम्माचा जो काही पाया बुद्धांनी मांडला की मेन बेस जो आहे आपल्या धम्माचा तो म्हणजे दुःखाचं अस्तित्व मान्य करणे. आणि त्याच्यासाठी भगवान बुद्धांनी हे जे काही दुःखाच्या नाशासाठी काही मार्ग सांगितलेला आहे याच्यासाठी आपण भगवंतांनी आपल्याला चार आर्य सत्य सांगितलं आहे. चार आर्य सत्य असं की दुःख आर्य सत्य, दुःख असल्याची अस्तित्वाची कल्पना मान्य करणे, दुःखाचं कारण, कारण की दुःख असं काही येत नाही, दुःख येण्यामागे काही कारण असतं, ठराविक कारण असतं आणि ते कारण जाणून घेतल्याशिवाय आपल्याला दुःखाचा मार्ग सापडणार नाही आणि दुःखातून मुक्त देखील होता येणार नाही. म्हणून बुद्धांनी त्या ठिकाणी चार आर्य सत्य सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असताना भगवान बुद्धांनी आर्य अष्टांगिक मार्गाचा देखील या ठिकाणी उपदेश दिलेला आहे त्या पंचवर्गीय भिक्खूंना. असा तो जो काही उपदेश आहे तो पंचवर्गीय भिक्खूंना दिलेला जो काही उपदेश आहे त्या ठिकाणी भगवान बुद्धांनी दोन सुत्तांचा उपदेश केला आहे. पहिला उपदेश होता तो म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन सुत्ताचा आणि दुसरा उपदेश होता अनात्त लक्षण सूत्राचा उपदेश. तर अशा पद्धतीने भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी त्या पंचवर्गीय भिक्खूंना त्या ठिकाणी धम्म सांगितलेला आहे. तर या धम्माचं अनुसरण करत असताना भगवंत त्या भिक्खूंना सांगतात की प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी पावित्र्याचा मार्ग अनुसरला पाहिजे. तर पवित्र्याचा मार्ग कोणता? तर पंचशिलानुसार त्यांनी त्यांचं आचरण केलं पाहिजे. सदाचरणाचा मार्ग जो काही सांगितला त्यानुसार त्यांनी अनुसरण केलं पाहिजे. आणि शील मार्गाचा या ठिकाणी जर अनुसरण केलं तर मनुष्याचं दुःख हे बऱ्यापैकी कमी होण्यात या ठिकाणी मदत होत असते. तर मी या ठिकाणी विनंती करेन, आज प्रत्येक विहारामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन होत असतं. आपल्या या धम्मदीप बुद्धविहारामध्ये देखील अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, शिंदे अण्णांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी ग्रंथाचं वाचन होत आहे. आणि हे वाचन होत असताना या ठिकाणी धम्माच्या हा बोध घेत असताना बरेच उपासक आणि उपासिका या ठिकाणी येत असतात आणि ते धम्म समजून घेत असतात. हे पूज्य भंते उपाली बोधी यांचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम असा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आणि वर्षवासाच्या जे काही ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम देखील चाललेला होता. तर त्यावेळेला असं त्यांचं ठरत होतं की कार्यक्रम कशा पद्धतीने घ्यावा. आणि ह्या वेळेला जसं आत्ताची वेळ आहे 4:30ची, बरोबर ना, 4-4:30च्या वेळेला आमचे सुहास रामराजे हे ग्रंथ वाचन करायचे आणि जसे आमच्या भगिनी बसलेल्या आहेत, आमचे बंधू बसले, सगळे यायचे आणि हे लहान जे बालक आहेत ते देखील येऊन बसायचे. तर जेव्हा त्या बालकांनी तो धम्म ग्रहण केला आणि पहिलं दान त्यांनी त्या बालकांनी दिलं, मी त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. त्यांना जी पिढी आपल्या भविष्यात धम्माचं या ठिकाणी धम्म पुढे नेण्याचं कार्य करतील त्यांचा सन्मान देखील या ठिकाणी झाला पाहिजे. आणि त्यांना पाहून देखील आमच्या ज्या काही बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना देखील वाटेल की आमच्या मुलांनी देखील या ठिकाणी या मुलांसारखं या ठिकाणी आदर्श घ्यावा. अतिशय सुंदर असं कौतुक करण्या इतपत आहे त्यांचं. तर मी देखील या ठिकाणी साधुकार देतो. आता मी माझ्या मूळ टॉपिककडे येतो. तर आपण धम्म जेव्हा जाणून घेत असतो तर बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आम्ही जेव्हा वाचतो तेव्हा बाबासाहेबांनी जो काही बुद्धाने त्यांचा धम्म हा ग्रंथ दिलेला आहे त्या ग्रंथामध्ये जो काही तिसरा खंड आहे त्या तिसऱ्या खंडाच्या दुसऱ्या भागात म्हणतात की धम्म म्हणजे काय, धम्म, अधम्म आणि सद्धम्म असे तीन भाग त्या ठिकाणी केलेले आहेत. तर पहिल्या भागात बाबासाहेब म्हणतात की धम्म म्हणजे काय, तर धम्म म्हणजे जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म, 2 जीवनात पूर्णता प्राप्त करणे म्हणजे धम्म, 3 निब्बाण प्राप्त करणे म्हणजे धम्म, 4 तृष्णेचा त्याग करणे म्हणजे धम्म आणि 5 सर्व संस्कार अनित्य आहेत असे मानणे म्हणजे धम्म आणि 6 कर्म हे जगातील सर्व नैतिक व्यवस्थेचा आधार आहे असं मानणं म्हणजे धम्म, असे बाबासाहेबांनी या ठिकाणी 6 मुद्दे मांडलेले आहेत. जेव्हा आम्ही ते अभ्यासतो त्यावेळेला आमचं असं लक्षात येतं की जीवन सुचिता राखणे म्हणजे काय. मी वरती सांगितलं की धर्मामध्ये नेमकं काय सांगितलंय, धर्मामध्ये काय केलं म्हणजे तुम्हाला मुक्ती मिळेल. पण बुद्ध काय म्हणतात की मी मुक्तिदाता नाही, मी मोक्षदाता आहे, मार्गदाता आहे. मी मोक्षदाता नाही, मी मार्गदाता आहे, मी तुम्हाला मार्ग दाखवणार आहे. मग बुद्ध काय म्हणतात की जीवनात आपण सुचिता राखली पाहिजे. मग सुचिता म्हणजे काय प्रश्न पडतो आपल्याला. मग आपलं जे काही जीवन आहे, आपलं जे काही शरीर बनलेलं आहे ते रूप आणि नाम या दोन भागांनी बनलेलं आहे. म्हणजे आपली ही जी काही 3.5 हाताची काय आहे त्याच्यामध्ये डोळे, कान, नाक, जिव्हा आणि त्वचा हे जे काही 5 अंग आहेत या 5 अंगाच्या माध्यमातून आम्ही बाह्य जग जे आहे ते आम्ही जाणून घेत असतो. आणि आपल्या शरीरामध्ये जे काही 32 प्रकारचे शरीरांग आहेत आणि तेवढ्याच 32 प्रकारचे शरीर रोग देखील आहेत. तर ही जी काही 3.5 हाताची जी आपली काय आहे ती नामरूपाने बनलेली आहे. आणि ही नामरूपाने बनलेली असताना याचा जो कोणी स्वामी आहे, मालक कोण आहे, तर आपलं मन आहे. मनाला या ठिकाणी बुद्धांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि मन हे ज्याप्रमाणे आपण पाहतो एखादा रथ असतो आणि त्या रथाला 5 घोडे जुंपलेले असतात आणि त्या रथाची लगाम असते त्या सारथीकडे. तो सारथी म्हणजे काय, तर या शरीर जे या शरीरामध्ये जे काही आपले 5 इंद्रिय आहेत, कान आहे, डोळे आहे, नाक आहे, या जिव्हा आहे आणि स्पर्श म्हणजे त्वचा, हे जे काही पाच इंद्रिय आहेत ते आपल्या रथाचे घोडे असून मन हे त्याचा सारथी आहे आणि मन जसं सांगतं त्याप्रमाणे ते ऐकतात किंवा ते जे सांगतात ते मनावर त्याचा प्रभाव पडत असतो. अशा पद्धतीने जेव्हा आम्ही कुठलेही कर्म करत असतो तर ते कर्माचा जो काही स्वामी आहे तो म्हणजे मन आहे. म्हणून सर्वात प्रथम आपण मन, वाचा आणि काया या तीन माध्यमातून आम्ही कुणीही व्यक्ती असेल जगातला तो कर्म करत असतो. कारण की सुरुवातीला कर्माचा उगम हा मनातून होत असतो आणि जेव्हा मनातून होतो त्यानंतर तो वाचेत येतो आणि वाचेतून तो पुढे त्या ठिकाणी शरीराच्या माध्यमातून तो व्यक्त होत असतो. तर अशाप्रमाणे आपल्याला जर कधी जीवनामध्ये काही जर साध्य करायचं असेल तर आमच्या जीवनामध्ये सुचिता राखली पाहिजे, म्हणजे आमच्या जीवनातले जे काही संकल्प आहेत ते आमचे कुशल असले पाहिजे असं भगवंत त्या ठिकाणी सांगतात. पुढचा संकल्प असा आहे की जीवनात आम्ही पूर्णता प्राप्त केली पाहिजे, काया, वाचा आणि मनाने आम्ही निष्कलंक असलं पाहिजे असं त्या ठिकाणी भगवान बुद्ध म्हणतात. जीवनात निब्बाण प्राप्त केलं पाहिजे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये एक अशी सर्वसाधारण अशी संकल्पना होती की माणसाला जर मुक्त व्हायचं असेल, मोक्ष मिळवायचा असेल तर चार प्रकारचे त्या ठिकाणी मोक्षाचे मार्ग सांगितले होते. एक होता खाणे पिणे मजा करा, दुसरा होता ब्राह्मणी सिद्धांत, तिसरा होता योगिक सिद्धांत आणि चौथा जो काही सिद्धांत होता तो या ठिकाणी भगवान बुद्धांनी सांगण्यापूर्वी तो होता कायाक्लेशाचा असा तो सिद्धांत होता. तर भगवान बुद्धांनी ते चारही सिद्धांत अमान्य केले आणि भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी जो काही सिद्धांत सांगितला तो अतिशय विज्ञानवादी असा त्या ठिकाणी संकल्प सांगितलेला आहे. तर अशा पद्धतीने बुद्ध म्हणतात की आपण निर्वाण सुख जर प्राप्त करायचं असेल तर आपल्या मनातला जो काही तृष्णा असेल, विकार असेल, आपल्या मनामध्ये लोभ असेल, क्रोध असेल, राग असेल, त्याच्यापासून आम्ही मुक्तता मिळाली पाहिजे, तेव्हाच आम्ही खऱ्या अर्थाने निर्वाण सुखाकडे जाऊ शकतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने निर्वाण हे प्राप्त केलं पाहिजे, निर्वाण हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून निब्बाण प्राप्त करणे हा धम्माचा मुख्य उद्देश असला पाहिजे. पुढे 4 नंबरला येतात, त्यामध्ये असं म्हटलंय की तृष्णा त्याग म्हणजे धम्म. तर तृष्णा म्हणजे काय? मनामध्ये लोभ निर्माण जर झाला तर लोभ ही अविद्येची जननी आणि लोभाच्या माध्यमातून मनुष्य हा दुःखाकडे जात असतो. आणि जेव्हा आम्ही धम्म अभ्यासतो तेव्हा लक्षात येतं की भगवान बुद्धांनी कार्यकारण सिद्धांत सांगितलेला आहे, जो अनित्य बोधाचा सिद्धांत आहे. त्यामध्ये भगवान बुद्धांनी जे काही 12 अनुलोम आणि विलोम अशा प्रकारच्या धारा सांगितल्या आहेत ते धम्म अभ्यासताना आपल्या लक्षात येतं. तो अतिशय गहन विषय, त्याच्यात मी जाणार नाही खोलामध्ये. त्यानंतर या ठिकाणी तृष्णाविषयी मी या ठिकाणी एक छोटीशी कथा सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एका व्यापारी असतो, तो व्यापारी व्यापारानिमित्ताने प्रत्येक गावाला जात असतो आणि त्याचा एक छंद असतो. तो छंद असा असतो की त्याला दुर्मिळ गोष्टी जमा करण्याचा एक छंद असतो. कुठल्या बाहेर देशाला गेला तिथे त्याला एखादी वस्तू भेटली, दुर्मिळ अशी वस्तू, तर तो घरी घेऊन यायचा आणि त्याच्याकडे मोठं कपाट होतं आणि त्या कपाटात ती ठेवायचा. त्याला तो छंद होता. अशा पद्धतीने तो ज्याही प्रदेशात गेला तिथून काही ना काही तो एक अशी दुर्मिळ वस्तू आणायचा. एकदा असाच एका प्रदेशात गेला आणि प्रदेशात जात असताना त्याला एक काचेची अतिशय दुर्मिळ अशी वस्तू त्याला मिळाली. तो खूप प्रभावित झाला आणि ती वस्तू त्याने विकत घेतली आणि तो घरी आला. घरी आल्यानंतर त्याच्याकडे एक नोकर होता आणि त्या नोकराला म्हणाला की ही वस्तू व्यवस्थित ठेवून दे म्हणे कपाटात. तो नोकर देखील ती वस्तू पाहून खूप खुश झाला. त्याला वाटलं की किती सुंदर कलाकृती आहे असं म्हणून त्याने घेतली हातात आणि काही क्षणाच्या आत त्याला कळायच्या आत ती वस्तू त्याच्या हातातून सुटली आणि खाली पडून ती नष्ट झाली, तिचे तुकडे तुकडे झाले. तो घाबरून गेला. मालकाने पाहिले, मालकाला देखील अतिशय क्रोध आला. मालकाने त्याला अनाप शनाप त्याला बोलले आणि मालकाला त्याच्यापेक्षा अतिशय दुःख झालं की मी इतक्या लांबून ती वस्तू आणली आणि ती इतकी दुर्मिळ होती की ती कदाचित कुणाकडे असेलही नाही. तर अशा पद्धतीने त्या मालकाला तो सतत तो विचार येऊ लागला आणि त्या नोकराविषयी प्रचंड असा क्रोध त्यांच्या मनामध्ये निर्माण होत होता. पूर्ण दिवस गेला, त्या मालकाच्या डोक्यातून ती काही वस्तू जात नव्हती. संध्याकाळ झाली, जेवण झालं, सतत मालकाच्या डोक्यात तोच विचार की वस्तू तोडली, वस्तू तोडली. रात्र झाली, रात्री देखील त्याच्या डोक्यामध्ये सतत तोच विचार चालू आहे की याच्याकडून ती वस्तू तुटली गेली असं म्हणून तो रात्री मध्यरात्र झाली, साधारणपणे 3-3:30 वाजून गेले आणि तो सहज उठला की पाणी प्यावं म्हणून. पाहतो तो नोकर मस्त डराडूर झोपलेला होता, त्याला काही पडलेली नाही. पण तो मालक मात्र जागे होता. मालकाला अजून त्याला पाहून राग आला. मालक म्हणतो की अरे माझी वस्तू तुटली, मी रात्रभर विचार करतोय आणि हा खुशाल डाराडूर झोपलेला आहे, याला कुठल्याच प्रकारचा मनस्ताप नाही. मालक हुशार असतो, सकाळी दिवस उजाडतो आणि त्या नोकराला बोलवतो, अरे बाळा इकडे म्हणे, काल माझ्याकडून असं असं तुला बोललं गेलं, मला राग आला तुझ्याबद्दल म्हणे, ठीक काही हात नाही, परंतु तुला एक गोष्ट सांगू म्हणे, ती जी काही वस्तू आणलेली होती म्हणे, या ठिकाणी तो मालक खोटं बोलतोय की ती जी वस्तू आणलेली होती म्हणे, तर ती मी तुला सप्रेम भेट देणार होतो म्हणे, मी तुझ्यासाठी ती वस्तू आणलेली होती म्हणे, कारण की तू माझी बऱ्याच वर्षापासून सेवा करतोय, तुला काहीतरी दिलं पाहिजे म्हणे, म्हणून मी खास तुझ्यासाठी ती वस्तू आणलेली होती. जसं तो नोकर ती गोष्ट ऐकतो, त्याच्या मनामध्ये त्या वस्तूविषयी तृष्णा निर्माण होते. तो म्हणतो अरे इतकी दुर्मिळ वस्तू मला मिळणार होती, अरे माझ्याकडून तर तुटून गेली म्हणे, मी किती दुर्दैवी अभागी म्हणे, ती वस्तू माझ्या घरात राहिली असती, मला किती मोठा मान सन्मान राहिला असता म्हणे. तर तो मालक त्या रात्री डाराडूर झोपतो आणि तो नोकर रात्रभर विचार करतो, मालक मला ती वस्तू देत होते, मालक ती वस्तू मला देणार होते. तर सांगण्याचा अर्थ असा आहे, मनामध्ये जशी लोभ आणि तृष्णा निर्माण झाली की दुःख हे त्यामागून येत असतं. म्हणून बुद्ध म्हणतात तृष्णाचा त्याग केला म्हणजे तुम्हाला निर्वाण सुखाची प्राप्ती होईल. अशा पद्धतीने या ठिकाणी मी छोटीशी बोधकथा सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला.
पुढे म्हणतात बाबासाहेब बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथामध्ये की सर्व संस्कार हे अनित्य आहेत. मी सुरुवातीला बोललो की भगवान बुद्धांनी जो काही प्रथम उपदेश केला त्याच्यामध्ये दोन सुत्त त्या ठिकाणी पंचवर्गीय भिक्खूंना सांगितलं. पहिला म्हणजे धम्मचक्रप्रवर्तन सुत्त आणि दुसरा अनात्मलक्षण सूत्र. तर अनात्मलक्षण सूत्रामध्ये म्हणजे अनित्य, अनात्मा आणि दुःख हे तीन वैश्विक लक्षण आहेत. जगात तुम्ही कुठेही गेलं तर बर्फ जर घेतला आपण हातात तर जगातला कोणी मनुष्य म्हणणार नाही की हा बर्फ हा गरम असतो. बर्फाचा गोळा हा गरम असतो असं कोणी म्हणू शकत नाही. किंवा तप्त जर लोखंड असेल तर असं कोणी म्हणणार नाही की लोखंड हे तप्त असताना थंड असतं. म्हणजे जगात तुम्ही जर गेले, कुठेही गेले तर पाणी पाणीसारखंच असतं, गार वस्तू ही गार वस्तूसारखीच असते आणि थंड वस्तू जी असतील ती देखील थंडच असते. तर सांगण्याचा अर्थ असा आहे की जगातले जे काही संस्कार आहेत ते सर्व अनित्य आहेत, अनात्मा आहेत आणि दुःख आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी भगवान बुद्धांनी तीन सिद्धांत मांडलेले आहेत. त्याच्यानंतर सहावं जे येतं ते या ठिकाणी कर्म हे जगातील सर्व नैतिक व्यवस्थेचा आधार आहे. हा विषय सरांनी, आमच्या आदरणीय प्राध्यापक राम जाधव सरांनी दुसरा विषय या ठिकाणी घेतला होता आणि त्या विषयामध्ये तुम्ही बऱ्यापैकी जाणून घेतलेला असावा असं मी या ठिकाणी जास्त विषयाच्या खोलात न जाता मी असं मान्य करतो. तर अशा पद्धतीने आम्ही बुद्धांनी त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचून घेत असताना आमच्या त्या गोष्टी या ठिकाणी लक्षात येत असतात. तर या ठिकाणी धम्म हा टॉपिक मी संपवतो.
भवतु सब्ब मंगलम. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.